हाय, हॅलो, नमस्कार. मी मनीषा, तुमचं माझ्या marathi vlogger manisha या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. मी आज बनवते ही भाजी. ॲक्च्युली ही मी जेव्हा मार्केटमध्ये गेले होते तेव्हा एक ताई ही भाजी घेऊन बसली होती आणि कोणती आहे माहिती नाही, ही रानभाजी आहे. तर तिला विचारलं पण ती म्हटली की माझी आई इथे नाही आहे, मी बसली आहे, मलाही माहिती नाही आहे भाजीचं नाव काय आहे. पण ही भाजी कांदा टोमॅटोमध्ये करतात आणि ही रानभाजी आहे आणि खूप छान होते, म्हणून मी ही भाजी घेतलेली आहे. आता ॲक्च्युली ह्या भाजीचं नाव काय आहे हेही मला माहिती नाही. मी सर्च केलं बऱ्याच ठिकाणी, परंतु ही कोणती भाजी आहे किंवा हिला काय म्हणतात, ही कशी बनवायची हे मला खरंच माहिती नाही आहे. तर मी आता ही बनवते ही माझ्या पद्धतीने. त्यासाठी मी इथे एक कांदा कट करून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. आणि हे बघा, हे पातेलं ठेवले मी गॅसवर आणि त्याच्यामध्ये मी कांदा टोमॅटो घालून लाल तिखट वगैरे घालून ही भाजी करणार आहे. तर चला बघूया कशी होते ते. एकीकडे भात लावलाय कुकरला, तेल थोडंसं टाकून गरम करायला ठेवलं होतं. आता त्याच्यामध्ये मी घालते कांदा. मध्यम गॅसवरती मी हा कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घेते आणि बघूया कशी होते ती. तुम्हाला माहिती आहे का ही भाजी कोणती आहे ते? असेल प्लीज माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की या भाजीला काय म्हणतात किंवा याचे बेनिफिट्स काय आहे. ही भाजी मी स्वच्छ साफ करून धुवायला ठेवली आहे. जी पण काही घाण वगैरे असेल ती खाली बसेल. आणि हे पूर्ण टोटली मणी आहेत बघा, तशी मण्यांसारखी भाजी आहे. हे बघा, कांदा आता गुलाबी होत चाललेला आहे. हे पहा, हा कांदा पूर्ण गुलाबी होईपर्यंत आता भाजला गेलाय. आता ह्याच्यामध्ये मी टाकते आपले नेहमीचं तिखट घरातलं. हे कांदा लसूण मसाला आहे, हा मी 1 ते 1.25 चमचा टाकते. याला चांगलं परतून घेऊन त्याच्यामध्ये मग मी टाकते टोमॅटो.
आता ह्या टोमॅटोचा पूर्ण गाळ करून मी घेणार आहे. फोडी फोडी नाही दिसल्या पाहिजे, पूर्ण गळून घेणार आहे मी टोमॅटो. मंद आचेवरतीच आपल्याला हे सगळं करायचं आहे. हे थोडंसं परतून घेते मी. बाजूला भाताचा कुकर लावला होता. पाऊस पडतोय आमच्याकडे, तुमच्याकडे पाऊस पडतोय का? म्हणजे मागासपासून सुरुवात झाली, लाईट गेली होती, खूप मोठा असा आवाज येत होता ढगांचा आणि विजाही चमकत होत्या. आणि त्यानंतर असा थोडासा, असं जास्त पाऊस नाहीये पण थोडा थोडा बाहेर पाऊस चालू आहे. आता खरं तर सोयाबीनची सुगी बाहेर चालू आहे. शेतकऱ्यांची सोयाबीन एकदा निघाली काय हरकत नाही पडायला. एक 4 ते 5 दिवसांनी आमचंही सोयाबीन काढायचं आहे. आणि माझ्या वडिलांच्याकडचंही सोयाबीन काढायला येणार आहे एवढ्या 2-4 दिवसांमध्ये. पावसाने जर उघडीप दिली तर खरंच खूप चांगलं होईल. शेतकऱ्यांचे जे सुगीच्या दिवसांमध्ये होणारे हाल होतात ते मी जवळून बघितलेत, कारण गेल्या वर्षी जेव्हा मी सोयाबीन काढलं होतं 2 वर्षापूर्वी, तेव्हा प्रचंड मोठा पाऊस झाला होता आणि तेव्हा तर काहीच एक्सपिरियन्स नव्हता सोयाबीनच्या शेतीचा आम्हाला, पण व्यवस्थित झाकल्यामुळे त्यावेळेला सोयाबीन काय भिजलं नव्हतं. हे बघा, आता हा टोमॅटो पूर्ण गळत चाललेला आहे, पाणी सुटायला लागलेलं आहे त्याचं. हे बघा, मी आता हे पूर्ण भाजी जी आहे ती पाण्यातून निथळून काढलेली आहे आणि ही अशी दिसते. आणि आपल्या टोमॅटोला देखील पाणी सुटलेलं आहे, पाणी सुटलेलं आहे टोमॅटोला देखील. तर त्याच्यामध्ये आता ही भाजी मी घालून घेते.
ही कशी करायची, काय करायची मला खरंच काय माहिती नाही, काय आयडिया नाही आहे. ही वाफवून करतात का ही डायरेक्ट केली जाते, पण मी आता ही माझ्या पद्धतीनंच करते. माहिती नाही कशी होणार आहे, काय होणार आहे, काय म्हणतात ह्या भाजीला. आयुष्यात पहिल्यांदाच ट्राय करते ही भाजी. कुठली तरी रानभाजी आहे म्हणून मी ही घेतली होती मार्केटमध्ये. ती ताई बसली होती बाहेर, तर म्हटलं चला बघूयात काय आहे ते. पण तिलाही माहिती नसल्यामुळं तिची आई कुठेतरी बाजूला बाहेर गेली होती आणि ती छोटी मुलगी होती खरं तिथं द्यायला, तर तिलाही नाव माहिती नव्हतं या भाजीचं. तर एक मी वाफ काढून घेते, मग बघूया, आणि नंतर मीठ घालते. भाजीला एक वाफ निघालेली आहे, हलवून बघते. आणि आता ह्याच्यामध्ये मीठ घालते, चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालते. आणि अजून एक त्याला वाफ काढून घेते. संपूर्ण भाजी तयार झाल्यानंतर बघा ही अशी भाजी दिसते. तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा की ही कोणती भाजी आहे आणि ह्या भाजीला काय म्हणतात आणि ही भाजी कशी करायची, त्याची कोणती वेगळी विशिष्ट पद्धत आहे का, तेही सांगा. कारण ही तर मी माझ्या पद्धतीने कांदा टोमॅटोमध्ये केलेली आहे आणि फक्त घरचं लाल तिखट वापरून, मीठ वापरून केलेले आहे. त्याच्या आणखीनही कोणत्या पद्धती असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आजचा जर हा भाजीचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.